काय ती वीज कडाडती आणि काय तो पाऊस पडतोय. आज आहे lakshmi pujan, दिवाळीचा पहिला दिवस आहे आज. पहिलाच दिवस आहे का दिवाळीचा आज की दुसरा? काल काय झालं? काल अभ्यंग स्नान झालं आणि आज आहे lakshmi pujan दिवाळीचा.
नरक चतुर्दशी.
काल नरक चतुर्दशी, अभ्यंग स्नान काल झालं आणि आज पण आहे, पण आपण केलंच नाही.
आज पण अभ्यंग स्नान असतं. हा, <laughs>
सकाळी दिवाळी पहाटला आम्हाला जावं लागलं, त्यामुळे मग ते उठणं वगैरे लावून आंघोळ जी करायची होती ती नाही करता आली आम्हाला. आम्ही नॉर्मली आंघोळ केली आणि गेलो. आणि बाय the way मोती साबण आणला होता आपण आजच्या आंघोळीसाठी आणि तो देखील आपण वापरलेला नाहीये.
वापरलेला नाही आता. उद्या दिवाळी पाडवा आहे ना उद्या.
उद्या दिवाळी पाडव्याला आपण तो वापरू. तर कसं झालं ना की दिवाळी येईल म्हणता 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 अक्षरशः दिवाळी आली आणि पाऊस जाईल म्हणता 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 पाऊस काय जायचं नाव घेत नाही, दिवाळी आली तरी. तर <clears throat> मी माझ्या एका व्हिडिओमध्ये बोललो होतो लास्ट टाइम की दिवाळी म्हटलं की मुलांना फक्त सुट्टी, फराळ आणि फटाके आठवतात, बाकी नरक चतुर्दशी काय असते, lakshmi pujan काय असतं, पाडवा काय असतो किंवा lakshmi pujan कसं केलं जातं यातलं काहीही नॉलेज मुलांना नसतं. तर आमच्या लग्नानंतरची ही दुसरी दिवाळी आहे. गेल्या वर्षीची दिवाळी पूर्ण घाई गडबडीत गेली. आता ती का गेली तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल असं मी अज्युम करतो, त्यामुळे मी आजच्या दिवशी त्या सगळ्या गोष्टी नाही बोलत आहे. तर आम्हाला अशी रिक्वेस्ट आहे मुलांकडून स्पेशली प्रतीक्षा, की lakshmi pujan कसं केलं जातं आम्हाला जरा सांगण्यात यावं.
हम्म.
तर ठीक आहे, ती थोडीशी बिझी आहे, तोपर्यंत मी देखील गोष्टी रेडी करून ठेवतो.
दोन मिनिटं द्या मला.
वीज कडाडती अक्षरशः खूप जोरात.
आता दिवाळी आणि lakshmi pujan म्हटलं की खूप छान दिवस असतो, जे आपलं घर हे समृद्धीने सगळ्यांनाच वाटतं की आपल्याकडे भरपूर पैसा, समाधान आणि सगळ्या गोष्टी असायला पाहिजेत. आणि lakshmi pujan हे कसं करायचं आज मी तुम्हाला सांगते थोडक्यात आणि साध्या पद्धतीने. सर्वात म्हणजे लक्ष्मी माता कुठून एंटर करते? आपल्या दरवाजातून एंटर करते. मग त्यामुळे आपला दरवाजा आहे, द्वार आहे, हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं. आणि स्वच्छ करताना काही वापरायचं, आपलं पाणी आहे, त्यात गंगाजल, गुलाबजल आणि गोमूत्र ते शिंपडून आपलं दरवाजा, उंबरा स्वच्छ करायचा. आणि त्याच्यावर हे मी ते एक कुंकवाचं स्वस्तिक काढलं, एक हळदीचं स्वस्तिक काढलेलं आहे. हे ॲक्च्युली आधी मी काढलं होतं, निघत नाही आहे, मग हे असंच ठेवलेलं आहे. हळदीचं स्वस्तिक, हळदीमध्ये पण मी गोमूत्र, गंगाजल आणि गुलाब पाणी मिक्स केलेलं आहे, जेणेकरून हे प्रोटेक्ट करतं सगळ्या वाईट शक्तींपासून आणि आपल्या सगळ्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीच येते. उंबऱ्याला सुद्धा हळदीचा लेप लावून रांगोळी काढून असं छान एंट्रन्स सजवायचा, जेणेकरून माता लक्ष्मीला यायला सुद्धा खूप आनंद होईल आपल्या घरामध्ये. त्या दिवशी कृपया भांडण करू नये घरामध्ये, कितीही चिडचिड झाली, काहीही झालं तरी शांत राहण्याचा प्रयत्न करावा. आणि जे काही वस्तू आहेत आणि दिवाळीच्या आधी ज्या काही जुन्या पाण्या वस्तू असतात त्या टाकून देण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्या घरामध्ये कुठलीही जुनी गोष्ट नको, सगळ्या गोष्टी नवीन आणि खूप छान छान गोष्टीच याव्या असं वाटतं आणि याऊ येत राहू देत. म्हणून ही गोष्ट करायची असते की क्लटर डिक्लटर करायचं आपलं घर.
आता मी एक वॉकवे तयार करते, तुम्हाला दाखवते कसा. आता ह्या फुलांच्या पाकळ्या मी केलेल्या आहेत मिक्स, आपला झेंडूचे फुलं आहेत, पिवळी आहेत आणि नारंगी आहेत आणि ही मिक्स कलर आहे आणि त्याचा वॉकवे तयार करते माता लक्ष्मीच्या आगमनासाठी.
रांगोळी छान काढलीस का?
<laughs> सकाळी जे डोरमॅट घेतलं ना डीमार्टमधून ते हे आहे, खूप सुंदर डोरमॅट आहे रांगोळीवालं आणि खूप छान वाटतंय घराच्या एंट्रन्सला. आणि हे कधीतरी आपण यूज करावं असं वाटतंय फेस्टिवल्सला वगैरे, खूप सुंदर वाटतं. रेग्युलरली आपण जे आहे ते, कारण की सतत मातीच्या पायांनी ते खराब होण्याची शक्यता असते. आपण आता हा वॉकवे छान असं तयार करूया.
सकाळी जर तुम्ही बघितलं ना, आम्ही diwali pahat सोडून डीमार्टला का गेलो होतो आणि डीमार्टवरून काय घेतलं होतं, तर हेच डीमार्टवरून घेतलं होतं. म्हणजे हे डोरमॅट इतकं चांगलं दिसतंय की त्यावर अक्षरशः पायी ठेवायची किंवा पाय पुसायची इच्छाच होत नाही, इतकं चांगलं डोरमॅट आहे ते.
इच्छा होत नाही, करेक्ट आहे. म्हणून मी सगळ्यांचं येणं जाणं झालं की मग मी टाकलेलं आहे, जेणेकरून कोण त्याच्यावर जास्त असं पाय देणार नाही खराब. दिला तरी असं एवढं काही नाही आहे, पण खराब होऊ नये आजच्या दिवशी ते.
आम्ही हे वाला एक डोरमॅट घेतलं होतं आणि त्याचसोबत हे वाला एक डोरमॅट घेतलंय. काय कूल डिझाईन आहे यार याची, अक्षरशः म्हणजे रांगोळीच वाटते ती. आणि जसं मगाशी बोललो मी, तिथे त्यावरती पाय द्यायची खरंच इच्छा होत नाही. मला वाटतं की आता हे डोरमॅट आम्ही या वर्षी यूज केलं आणि इथून पुढे डायरेक्ट पुढच्याच वर्षी यूज करू लक्ष्मीपूजनलाच किंवा दुसरं कोणतं फेस्टिवल असेल तेव्हाच.
आम्ही आता लक्ष्मीची पावलं उठवतोय. जसं आपण गणपतीत गणपतीच्या आगमनाच्या वेळेस किंवा गौराईच्या आगमनाच्या वेळेस जसं करतो, सेम लक्ष्मीपूजनलाही आपल्याला लक्ष्मी आगमनाच्या वेळेस हे करायचं. अशी कुंकवाचं पाणी बनवायचं आणि पावलं उठवायची.
लहानपणापासून आपण एवढं सगळं नाही बघितलं ना रे लक्ष्मीपूजनला. म्हणजे असं नाही की आमच्या घरात मी एकटाच आहे की ज्याला माहीत नाही, माझ्यासोबत माझा भाऊ पण आहे, त्याला पण माहीत नाही की एवढं सगळं करतात ते.
आपली दारातली रांगोळी आहे, साधी सरळ सोपी. आणि हे मारुतींना मी छान असं आता आपले आपण जसं दिवाळीला आपल्याला नवीन कपडे घेतो मग तसं हे आसन घेतलेलं आहे छान. आणि मगाशी तुम्ही बघितलं की वॉकवे आपण बनवला होता, असं हा वॉकवे आणि त्याच्या बाजूला ह्या कॅन्डल्स लावलेल्या आहेत. मी पणत्याही लावू शकतो, तर माझ्याकडे शॉर्टेज होतं पणत्यांचं म्हणून हे मी लावलेलं आहे, कारण की हे कंटिन्यू तेवत राहावं म्हणून, कारण की ह्याचं वॅक्स जरी वितळला तरी हे चालू राहील.
आत या, तुम्हाला दाखवते कशी आपण पूजा केलेली आहे. तुळशी मातेच्या इथे पण आपण पणत्या वगैरे लावलेल्या आहेत छान. आता हे श्रीने काढलेलं नाही आहे, तेलाचा आणि माचीसचा <laughs> इग्नोर करा. इथे आपण आपले पैसे, दागिने आणि ह्या सगळ्या गोष्टींची पूजा केली आहे. हे सप्तधान्य आपण पूजलेलं आहे. ही केरसुणी आहे, हिला सुद्धा माता लक्ष्मीचाच हे आहे, त्यामुळे आपण तिची सुद्धा पूजा करतो. लाया बत्तास्या आणि मखाना हे माता लक्ष्मीचं प्रिय पदार्थ आहेत, म्हणून ह्याचा नैवेद्य दाखवला जातो. इथे कलशाची स्थापना केलेली आहे. इथे मी धनलक्ष्मी कुंचनाची सेवा पूर्ण केली आणि त्याचं हे आहे. माझ्याकडे तर सध्या मूर्ती नाही आहे माता लक्ष्मीची, पण हा एक छोटासा सिल्वरचा कॉईन आहे, तो मी मांडलेला आहे. आणि हे धनलक्ष्मी पोटली जे ज्यामध्ये आपण वर्षभरासाठी ठेवतो त्याचं हे साहित्य आणि त्याची सुद्धा ही पूजा केली गेलेली आहे. इथे इलायची ठेवली आहे, इलायची सुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय असते. Then आपण माता लक्ष्मी सोबतच भगवान विष्णू म्हणजे कृष्णाची पूजा केली आहे, त्यांनाही छान असे नवीन कपडे घातलेले आहेत, आपण मस्त वस्त्र घातलेलं आहे. गणपती बाप्पाला सुद्धा छान असं त्याचं जे वस्त्र असतं ते घातलेलं आहे. इथे भगवान महादेव आहेत आपले, आपला कुलदैवत आहे खंडोबा राया. स्वामींना सुद्धा दिवाळीचं छान नवीन वस्त्र घेतलेलं आहे ऑरेंज कलरचं. आणि ही माता पार्वती अन्नपूर्णा देवी आहे, तिची सुद्धा आपण अशी अशा प्रकारे छान पूजा केलेली आहे. तुम्ही बघू शकता की किती मस्त आणि छान प्रसन्न वाटतंय. आणि ह्याच सोबत मी अजून सांगेन, जे जे आपल्या गोष्टी आहेत जिथून आपल्याला पैसा मिळतो म्हणजेच आपल्या कामाच्या गोष्टी, जसं की आपली डायरी असू देत, लॅपटॉप असू देत, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा पूजा आजच्या दिवशी, कारण की त्यातूनच आपण काम करून पैसे मिळवतो. आणि जसं की हे श्रीला मी नवीन वॉलेट घेतले ते एनर्जाईज करणार आहे. हे त्याचं मॅनिफेस्टेशन बुक आहे, ते एनर्जाईज करणार आहे. परत ह्या आपल्या डायरीज असतात, ह्याला म्हणतं मोस्टली जे व्यापारी लोक असतात ते यूज करतात, पण आपण सुद्धा हे करतोय जेणेकरून आपले काही रेकॉर्ड्स असतील, जिथून जिथून आपल्याला पैसे मिळतात त्याचे व्यवहार असतो हा त्याच्यामध्ये आपण मेन्शन करायचा असतो. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांच्या घरी अखंड लक्ष्मी येत राहो, कायम राहो, दाही दिशातून येत राहो आणि तुम्हा सर्वांना भरभरून छान संपत्ती लाभो आणि खूप सुख शांती समाधान समृद्धी तुमच्या आयुष्यात येवो, हीच माता लक्ष्मी चरणी आणि आपल्या सर्व देवदेवतांच्या चरणी प्रार्थना करते आपल्या shrees angel फॅमिलीच्या वतीने. आणि shrees एंजलच्या फॅमिली मेंबर्सला सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. God bless you all with all prosperity, abundance आणि प्रोटेक्शन खूप जास्त गरजेचं असतं आपल्या सगळ्यांनाच आपल्या आयुष्यामध्ये. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा माता लक्ष्मीची पूजा कशी केली आणि इंस्टाग्रामवर फोटो जरूर पाठवा, जेणेकरून आम्हालाही बघता येईल की किती छान पूजा झालेली आहे.
तर काहीसं असं दिसतंय आपलं हे lakshmi pujan आणि नुकतंच आता lakshmi pujan करून आपलं झालेलं आहे. आणि आता खरी वेळ आलेली आहे म्हणजे माझ्या लक्ष्मीपूजनाची. प्रत्यक्षाने जर आपल्या सगळ्यांच्या लक्ष्मीचं जर पूजन केलंच केलं, पण आता खरी वेळ आली आहे माझ्या खऱ्या लक्ष्मीची पूजा करायची, माझ्या लक्ष्मीचं औक्षण करायचे. कारण आत्ता जे काय माझ्यासोबत झालं, जो काय बॅड फेज होता माझ्या लाईफमधला, त्यामध्ये तिने माझी साथ अजिबात सोडलेली नाही आणि त्यामुळे खरंच खरंच तिच्याचमुळे आज जो काय आहे मी उभा तुमच्यासमोर तो तिच्यामुळेच आहे. सो आता आपण माझ्या खऱ्या लक्ष्मीचं ऑक्शन करूया. आह, खरं तर हे सगळं करून मन भरून आलं माझं. बट काही नाही. तर आजचा हा एकदम शॉर्ट अँड सिम्पल व्हिडिओ होता आणि अं, तुम्ही देखील तुमच्या घरी lakshmi pujan केलं असेल, नो डाऊट. तुम्ही तुमच्या घरच्या लक्ष्मीपूजनाचे फोटो आमच्यासोबत नक्की शेअर करा, आम्हाला ते बघायला आवडतील. आणि आता वेळ आलेली आहे आपला आजचा हा व्हिडिओ इथे एंड करायची. जर काय तुम्हाला काही कारणास्तव जर का तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. तर व्हिडिओ एंड करायच्या अगोदरच सुखसमृद्धीची
तुम्हाला ही दिवाळी.
आणि भरभराटीची जाओ हीच माता लक्ष्मी चरणी प्रार्थना.
हीच माता लक्ष्मीचरणी प्रार्थना.